Good Morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आले मी स्टॉलवरती आपल्या आणि खूप दिवस झाले विचार करते का व्हिडिओ काढू, तुमच्यासोबत शेअर करू, पण नाही जमत, कारण मोबाईल पोरं घेतात, त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं अजिबात होत नाही आहे. आणि आज म्हणलं चला छोटासा व्हिडिओ काढू आणि तुमच्यासोबत शेअर करू. काय की स्टॉल मी चालू केला. मागच्या आठवड्यामध्ये तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे स्टॉल चालू केला नव्हता आणि ह्या आठवड्यात बरं वाटतं, मग म्हटलं चला स्टॉल चालू करू. आणि स्टॉल चालू केल्यावर म्हटलं थोडंसं गप्पा चप्पा मारू, ह्या उद्देशाने म्हटलं चला छोटासा व्हिडिओ काढू आपण. तर आली मी. आज काय डोसे बनवले नाही, डोसे बरेच दिवस झाले बनवले नाही आहे, म्हणजे एखादा महिना झाला असेल डोसे बनवणं बंद आहे, कारण धंदा फारसा होत नाही आहे, त्याच्यामुळे मग डोसे बनवून ते फेकण्यातच जातात, कारण बनवलं आणि गिऱ्हाईकच आलं नाही तर त्याला काय अर्थ राहत नाही आहे. त्याच्यामुळे मग डोसे बनवणं मी बंद केले. बनवेल, गिऱ्हाईक व्हायला लागले ना का बनवेल. आताच गिऱ्हाईक नाही आहे, त्याच्यामुळे मग मी बंद केले, कारण हॉस्पिटलमध्येच पेशंट येत नाही आहे आणि असले तर 4-5 पेशंट असतात फक्त, त्याच्यामुळे मग ते फेकण्यात जातं. म्हणजे मी बघितलं नाही, लोकं सांगतात मला का 4-5 पेशंट आहे वगैरे वगैरे, त्याच्यामुळे मग आपलं कसं न बनवलेलं बरं, नुकसान नको, बनवून फेकण्यामध्ये जातं, कारण खाऊन खाऊन वैताग आला आहे, पोरं खात नाही आहे आता, आणि कोणाला देऊनही म्हणजे ते वेस्टच आहे, पैशांचं नुकसान. त्याच्यासाठी मी आपलं जास्त बनवत नाही, आपलं कमीच बनवते थोडंसं आणि थोड्याशा गोष्टीमध्ये मॅनेज करते. तर असं तर खूप दगदग असते माझी. तब्येत ठीक नव्हती तरी Mansi मोंटू बोलले लावू नको, Mansi पप्पा पण बोलले लावू नको, पण घरात राहिलं ना तर खूप टेन्शन येतं, डोक्यातले विचार अजिबात जात नाही आहे, ते विचारावर विचार, विचारावर विचार असतात. त्याच्यामुळे मी म्हणलं आपलं विचार करायचा नाही आहे. स्टॉलवर गेलं, 4 गिऱ्हाईक येतात, त्यातलं वेगळं काहीतरी कोणी बोलतं, त्याच्यामुळे त्याचं ऐकतो आपण आणि डोकं थोडं शांत राहतं आपलं. दुसऱ्यासोबत बोललं की घरात राहून राहून अजून माणूस अर्धा पागल होतो. त्याच्यासाठी म्हणलं चला स्टॉल चालू करू आणि थोडंसं आपलं आपण बाहेर थोडं मेंटली फ्री राहू त्याच्यासाठी. तर मग म्हणलं मी कोणाचं ऐकलं नाही, म्हणलं चला स्टॉल लावायचं म्हणजे लावायचंच, त्याच्यासाठी स्टॉल लावला. आता मोंटूला पाणी टाकलं, मोंटू आंघोळ वगैरे करेल, इकडे येईल, मग मी घरी जाईल आणि जे माझे नाश्त्याचे भांडे आहेत ते सर्व भांडे मला स्वच्छ घासायचे आहेत, मशीन लावायची आहे, कपडे धुवायचे आहेत, तर मोंटूला इथे बसवायचं, नंतर मला ते कामं करायचे आहेत, कारण आताचं पाणी आहे, मग नंतर पाणी संपून जातं आणि मग थोड्याशा थोड्याशा पाण्यामध्ये काम करावं लागतं, ते खूप अवघड होतं. त्याच्यासाठी मोंटूला इथे बसवते, मी घरी जाते आणि मी घरी गेली की मोंटू बरोबर गिऱ्हाईक करतं, मोंटूचं काही टेन्शन नाही आहे, मोंटू व्यवस्थित गिऱ्हाईक करतो, देतो पैसे व्यवस्थित घेतो, सामानही व्यवस्थित देतो आणि कोणाशी बोलायचं असलं तर ते पण त्याला जमतं. मी गेल्यावर, मी असताना करत नाही, मात्र मी गेल्यावर तो सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. आणि खरं सांगू का, लेकरांना आलं पण पाहिजे, नाहीतर रिकामी दिमाग लावतात, तिथे तिथे भांडत बसतात. त्याच्यापेक्षा लेकरांना ना कुठेतरी बिझी ठेवणं गरजेचं आहे. अभ्यास करत नाही, अभ्यासात मन लागत नाही ना, मग कुठेतरी प्रेमाने त्याचं मन लागेल अशा ठिकाणी त्याला बिझी करून द्यायचं. आणि त्याला कसं पैसे भेटतात, पैसे घेतो त्याच्यासाठी, मग त्याला पण आवडतं की आपण इथे बसायचं. तर असो असा माझा दिवस असतो छानसा. मला आवडतं स्टॉल लावल्यावर होते थोडी दगदग, पण काय हरकत नाही. दगदग झाल्यावर माणूस थोडंसं फ्री पण होतो. तर मला आवडतं माझी दगदग. तर आता मी घरी जाईल, मोंटूला पाणी बिणी टाकलं, तो आंघोळ वगैरे करेल, मस्त तेल बिल लावेल आणि तयार होऊन येईल. तो आला की त्याला मी इथे बसवेल आणि मी घरी जाईल. चला, आजच्या दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारं आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.